या देशातल्या सामान्य मुस्लिम लोकांना जर कोणत्या गोष्टीचा सर्वात मोठा धोका असेल तर तो कट्टरपंथीय मुस्लिम लोकांचा. अनेक कट्टरपंथीय मुस्लिम तरुणांना आणि अनेक लोकांना असं वाटत असतं की ते इस्लामचं भलं करतायत, इथल्या सामान्य मुस्लिम लोकांचं भलं करतायत, पण खरं तर ते त्यांची वाट लावत असतात. त्यांना प्रत्येक ठिकाणी अशा गोष्टींना फेस करावं लागतं जिथं त्यांच्याकडं वेगळ्या नजरेनं बघितलं जातं, ते या कट्टरपंथी लोकांच्यामुळं आणि या कट्टरपंथी लोकांच्या मुळंच अशा घटना महाराष्ट्रात आणि देशभरात वाढीला लागलेल्या आहेत. काल परवा दोन दिवसापूर्वी कोंढव्यात देखील एटीएसनं म्हणजे महाराष्ट्र अँटी टेररिझम स्क्वॉडनं एका पस्तीस वर्षाच्या I T इंजिनियरला अटक केली, जो अतिशय चांगला जवळजवळ पंचवीस लाखाचं पॅकेज घेत होता, भारताच्या भूमीत राहून आणि अल कायदावर प्रेम करत होता, अल कायदाशी संबंध ठेवून होता. त्याचे संबंध कशा प्रकारचे होते, त्याच्याकडे नक्की काय काय मटेरियल सापडलंय आणि याचा भविष्यात काय धोका महाराष्ट्राला आणि या देशाला आहे, या सगळ्या गोष्टींच्या बद्दल बोलूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Juber Hangargekar नावाचा एक तरुण, फक्त पस्तीस वर्षाचा, मूळचा तो आहे सोलापूरचा, सोलापूर जवळच्या एखाद्या छोट्याशा गावातला असेल. तो गेली सात ते आठ वर्ष पुण्यात राहतोय. पुण्यातल्या कल्याणी नगरमध्ये एका I T कंपनीमध्ये नोकरी करतोय आणि जवळजवळ पंचवीस लाखाचं वर्षाचं पॅकेज आहे, म्हणजे महिन्याला किमान जवळजवळ दीड दोन लाख रुपये याला पगार असेल. एवढा पगार असलेल्या या व्यक्तीच्या लॅपटॉपमध्ये अनेक अशा प्रकारचं मटेरियल सापडले जे या देशाच्या एकतेला आणि अखंडतेला धोका देणारं आहे. या व्यक्तीचा लॅपटॉप काही दिवसापूर्वी म्हणजे आठ ऑक्टोबरला पुण्यावरती जो कोंढव्यामध्ये छापा पोलिसांनी घातला होता त्यावेळी या व्यक्तीचा लॅपटॉप पोलिसांनी जप्त केला होता. या लॅपटॉपमध्ये अनेक संशयित गोष्टी सापडलेल्या आहेत आणि त्याच्यानंतरच त्याला काल सत्तावीस ऑक्टोबरला पुणे स्टेशनवरती अटक केलेली आहे, ज्यावेळी तो चेन्नई एक्सप्रेस या ट्रेननं चेन्नईहून आपल्या मित्रांच्या बरोबर पुण्यात आला. याच्या लॅपटॉपची फॉरेन्सिक टेस्ट केल्यानंतर पोलिसांना आणि एटीएसला अतिशय संशयित आणि अतिशय गंभीर असं मटेरियल सापडलेलं आहे. या व्यक्तीकडं alqaeda इन्स्पायर नावाच्या एका मॅगझिनमधलं मटेरियल सापडलंय, ज्यामध्ये ए के फोर्टी सेवन बंदूक कशी चालवायची, बॉम्ब कसा बनवायचा याबद्दलची माहिती दिलेली आहे. याच्याशिवाय याच्या लॅपटॉपमध्ये ओसामा बिन लादेनची भाषणं देखील आहेत, जी उर्दूमध्ये ट्रान्सलेट केलेली आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीला ओसामा बिन लादेन इन्स्पायर करू शकतो या गोष्टीचं आम्हाला आश्चर्य वाटतं. भारताच्या भूमीत राहून जो व्यक्ती या संपूर्ण जगामध्ये एक दहशतवादी म्हणून प्रसिद्ध आहे, त्या व्यक्तीला भारतातल्या भूमीत राहून भारताच्या कल्याणी नगरमध्ये महाराष्ट्रामध्ये नोकरी करून पंचवीस लाख रुपये पगार घेऊन एक व्यक्ती या देशाच्या विरोधात काम करतोय आणि या देशामध्ये तरुणांची माती भडकण्याचं काम करतोय.
आणि या देशामध्ये तरुणांची माती भडकवण्याचं काम करतोय आणि त्याला खतपाणी घालतोय. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. जुबैर हंगरगेकर हा व्यक्ती एक सामान्य माणसाचं आयुष्य एका बाजूला जगत होता आणि दुसऱ्या बाजूला तो इस्लामला वाचवण्यासाठी अल कायदासारख्या दहशतवादी संघटनेच्या बरोबर आपले संबंध राखून होता. या व्यक्तीचं लग्न झालेलं आहे, त्याला दोन मुलं आहेत, त्याचा इतर परिवार देखील म्हणजे त्याचा भाऊ आणि इतर परिवार देखील कोंढव्यामध्येच एका वेगळ्या वसाहतीमध्ये राहतो. हे सगळं असताना देखील या व्यक्तीला दहशतवाद्यांशी संबंध का ठेवावे लागले याचं उत्तर मात्र पोलीस चौकशीनंतरच मिळेल. या जुबेर हंगरगेकरला पोलिसांनी यू ए पी ए म्हणजे अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट या कायद्याअंतर्गत सध्या अटक केलेली आहे. चार नोव्हेंबरपर्यंत त्याला पोलीस कोठडी दिलेली आहे. त्याच्या पोलीस कोठडीनंतरच बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील, पण तरी देखील काही गोष्टी आता समजलेल्या आहेत. त्यामध्ये अठरा ते वीस ऑक्टोबर दरम्यान हा सोलापूर जवळच्या वळसंग जवळ असणाऱ्या एका शाळेत गेला होता, जिथं तो तीन दिवस राहिला होता. या तीन दिवसामध्ये त्या शाळेत त्यानं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. काय मार्गदर्शन केलं, तो तिथं काय बोलला आणि त्याला तिथं का बोलवलं होतं याची देखील आता पोलीस चौकशी होणार आहे. तिथल्या प्राध्यापकांची, मुख्याध्यापकांची देखील चौकशी होणार आहे. यामध्ये या गोष्टी येणाऱ्या काळात स्पष्ट होतीलच, पण जे काही महाराष्ट्रात आणि विशेषतः कोंढव्यामध्ये घडतंय ते अतिशय गंभीर आहे. पोलीस सध्या या गोष्टीची देखील चौकशी करतायत की ज्या मित्रांच्या बरोबर हा चेन्नईला गेला, ज्या मित्रांच्या बरोबर हा वळसंगमधल्या शाळेमध्ये गेला जिथं तो तीन दिवस राहिला, त्या मित्रांचा यामध्ये काही सहभाग आहे का? याच्याशिवाय आणखी कुठल्या लोकांना त्यानं अल कायदाच्या दृष्टिकोनासाठी इन्स्पायर केलंय का? इतर काही गोष्टी याच्याकडून मिळतात का? यासाठीच याला जवळजवळ एक महिन्यासाठी वॉचमध्ये ठेवण्यात आलं आणि नंतर त्याला अटक केली गेली. आता तपासानंतर बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील आणि एक प्रकारचं मला असं वाटतंय की जे रॅकेट महाराष्ट्राला समजणं गरजेचं होतं ते समजेल आणि इथून पुढं तरी लोक सजग होतील, जागरूक होतील. या व्यक्तीचा लॅपटॉप जप्त झाल्यानंतर देखील हा व्यक्ती चेन्नईला कशासाठी गेला होता, चेन्नईमध्ये त्यानं काय केलं यावर देखील पोलिसांची नजर होती. कारण मागच्या एक महिन्यापासून जुबेर हंगरगेकरवर पोलिसांचं लक्ष होतं. पोलीस त्याला ट्रॅक करत होते, ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रत्येक ठिकाणी पोलीस त्याच्या मागावर होते आणि अखेर काल पोलिसांनी त्याला अटक केली. आपण अनेकदा असं म्हणतो की शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे आणि शिक्षण घेतल्यानंतर लोक अशा पद्धतीनं दहशतवाद्यांच्या वळचणीला लागणार नाहीत. पण इथं वेगळ्याच पद्धतीचं एक रॅकेट दिसतंय जिथं अतिशय उच्च शिक्षित असलेले असे काही तरुण दहशतवादाच्या मागे लागतात आणि दहशतवादाला फॉलो करायचं काम करतात. केरळमध्ये देखील जे आयसिस मॉड्यूल बस्ट करण्यात आलं, सापडलं, त्यामध्ये देखील असे अनेक तरुणच सापडले होते. महाराष्ट्रात असे काही तरुण सापडले आहेत, उत्तर प्रदेशमध्ये, दिल्लीमध्ये देखील असे काही तरुण सापडलेले आहेत ज्यांना आयसिस बद्दलचं प्रचंड आकर्षण आहे आणि जे सगळे तरुण अतिशय उच्च शिक्षित होते.
या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर असं वाटायला लागतं की फक्त शिक्षणातून या गोष्टीचा पर्याय निघणार नाही. या लोकांना अशा पद्धतीचं गोष्टींचं आकर्षण का वाटतं आणि ते त्याच्या मागे का लागतात, याकडे इस्लामिक मूलतत्ववाद्यांच्याकडे वेगळ्या दृष्टीनं पाहिलं पाहिजे. आणि विशेषतः ही जबाबदारी मुस्लिम नेत्यांची, मुस्लिम तरुणांची आहे. त्यांनी देखील हे पाहिलं पाहिजे की आपल्या आजूबाजूला असणारे लोक काय करतात, कोणत्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज करतात, त्यांचं लक्ष कोणत्या गोष्टींमध्ये आहे आणि त्यांच्याकडं कोणत्या कोणतं मटेरियल आहे, त्यांच्याबरोबर आपण राहायचं की नाही, या गोष्टींचा विचार मुसलमानांनीच केला पाहिजे. कारण अन्यथा अशा काही तरुण लोकांच्यामुळं संपूर्ण मुस्लिम समाज टार्गेटवर येतोय आणि त्यांच्याकडे वेगळ्या नजरेनं बघितलं जातंय. कारण एकदा अशा पद्धतीनं ब्रेन वॉश झालेले लोक मग अल कायदासाठी काय आणि आयसिससाठी काय असं कुठल्याही दहशतवादी संघटनेसाठी काम करायला तयार होतात आणि इतर तरुणांची देखील माती भडकवण्याचं काम करतात. या देशामध्ये भारतावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं स्वागतच आहे, पण ज्या व्यक्तीचं देशावर प्रेम नाही, ज्या व्यक्तीचं देशाच्या बाहेर असणाऱ्या एखाद्या दहशतवादी संघटनेवर प्रेम असेल किंवा पाकिस्तानवर प्रेम असेल किंवा पाकिस्तानमधल्या दहशतवादी संघटनांवर प्रेम असेल, तर त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने देखील एखाद्या बुलडोझरची व्यवस्था करून ठेवली पाहिजे असं आम्हाला वाटतं. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि महाराष्ट्रात देखील अशा पद्धतीचा बुलडोझर न्याय दिला गेला पाहिजे काय, याबद्दल तुम्ही आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.